पालघर जिल्ह्यात गुटखा विक्री व सेवनाविरुद्ध कारवाईसाठी तलासरीत तालुकास्तरीय समिती स्थापन. विशेष प्रतिनिधी. पालघर. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाच्या माध्यमातून पालघरचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर रामदास मराड यांच्या सूचनेनुसार तलासरीत तालुकास्तरीय समिती स्थापन करून गुटखा विक्री व सेवनाविरुद्ध कारवाईचा बडगा उगारण्यासह तंबाखूमुक्ती केली जाणार आहे. अशी समिती प्रत्येक तालुका स्तरावर स्थापन करण्यात यावी, अशी मागणी केली जात आहे. कासा येथे झालेल्या बैठकीत तहसीलदार अमोल पाठक, गटविकास अधिकारी वैभव सापळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर यशवंत कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत देवरे, ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधिकारी कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत देवरे, ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रभाकर भोये, जिल्हा सल्लागार मयूर बोंगे, समुपदेशक राजपूत जयपाल सिंग उपस्थित होते. ही समिती म्हणजे दैनिक मुंबई मित्रच्या गुटखाविरोधी मोहिमेचे यशच म्हणावे लागेल. पालघर जिल्ह्यात गुजरात राज्यातून मोठ्या प्रमाणावर गुटखा चोरट्या मार्गाने आणून त्यांची विविध तालुक्यांमध्ये विक्री केली जाते. या मोहिमेत तालुका तंबाखूमुक्त करण्यासाठी दुष्परिणामांबाबत जनजागृती, 100 मीटरपर्यंतच्या पानटपऱ्यांवर दंडात्मक कारवाई, तंबाखूजन्य पदार्थ 2003 कायदा कलम 4 अंतर्गत या नियमांचे उल्लंघन केल्यास दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. याशिवाय शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, बस स्थानके, सार्वजनिक ठिकाणी थुंकण्यास सक्त मनाई करण्यात येणार आहे.